यानंतर एक अतिशय महत्त्वाची बातमी हाती येते दिल्लीतून. आत्ताची सर्वात मोठी बातमी, नवी दिल्लीतून Arvind Kejriwal यांचा पराभव झालेला आहे. अतिशय महत्त्वाची आणि अतिशय धक्कादायक बातमी आम आदमी पार्टीसाठी. आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांचा पराभव झालेला आहे. आम आदमी पार्टीच्या या तेरा वर्षाच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा धक्का म्हणायला हवा. आम आदमी पार्टीनं आपल्या स्थापनेपासून इतका मोठा पराभव कधीच बघितलेला नाही. मनीष सिसोदिया माजी उपमुख्यमंत्र्यांच्या पाठोपाठ माजी मुख्यमंत्र्यांचा देखील दिल्लीत आता पराभव झालेला आहे. इतकंच नाही तर तिसरा मोठा धक्का देखील आम आदमी पार्टीला पुढच्या काही तासात मिनिटात बसू शकतो, कारण दिल्लीच्या सध्याच्या मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीच्या बड्या नेत्या आतिशी या देखील सध्या पिछाडीवरती आहेत. त्यामुळे दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीला तीन मोठे धक्के बसू शकतात. आधी माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा पराभव झाला, सहाशे मतांनी त्यांचा पराभव झाला अशी माहिती समोर येते. तर आता माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अध्यक्ष Arvind Kejriwal हे देखील पराभूत झालेले आहेत. भले काहीशे मतांनी झालेला हा पराभव असेल, मात्र आम आदमी पार्टीच्या जिव्हारी लागणारा असा हा पराभव म्हणायला हवा. सुरुवातीला जे पोस्टल बॅलेटची मतं होती, मतपत्रिका मतपत्रिका आलेल्या होत्या, तिथूनच Arvind Kejriwal पिछाडीवरती होते. त्यानंतर दोन तासानंतर अवघ्या अर्ध्या तासासाठी Arvind Kejriwal हे दोन अडीचशे मतांनी आघाडीवर आले, मात्र त्यांच्या पिछाडीची मालिका सुरूच राहिली. अखेर जवळपास साडेचार पावणे पाच तासानंतर ही महत्वाची धक्कादायक माहिती येऊन धडकली आहे. Arvind Kejriwal यांचा पराभव झालेला आहे. नवी दिल्ली हा त्यांचा मतदारसंघ दोन हजार तेरा पासून चौथ्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात होते. तीन वेळा नवी दिल्ली मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. नवी दिल्ली हा विधानसभेचा मतदारसंघ यासाठी महत्वाचा आहे की या मतदारसंघातून जो निवडून येतो तो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असतो. शीला दीक्षित असतील, त्यासोबतच Arvind Kejriwal असतील, यांनी ही परंपरा कायम राखलेली आहे. खास करून Arvind Kejriwal आतापर्यंत तीन वेळा नवी दिल्ली या मतदारसंघातून निवडून आलेत. मात्र यावेळी बारा तेरा वर्षानंतर नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांना का डावललं याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज Arvind Kejriwal यांच्यावरती येऊन ठेपलेली आहे.